हा, खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आज आपल्या बदनापूरच्या शाखेवरती अवनी ऍग्रो बदनापूर. शेतकरी मित्रांनो, नाव पुन्हा पुन्हा सांगण्याचं एकच कारण आहे, चुकून दुसऱ्या दुकानावर जाऊ नये, यायला लागतं कुठं आपल्या अवनी ऍग्रोच्या बदनापूरच्या शाखेवरती. तर तुमच्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड म्हणजेच भाग्यवान. मित्रांनो, हे कुट्टी मशीन जे आहे ही भाग्यवान कंपनीची कुट्टी मशीन आहे आणि हिने मार्केटमध्ये धुमाकूळ करून टाकलेला आहे. तीन ब्लेड मध्ये तीन एचपीचा हे मॉडेल उपलब्ध केलेलं आहे, ज्याला की तुम्ही बघू शकता तीन एचपी ची सिंगल पीसी मोटर आपण बसवलेली आहे. आणि आपण कोणतीही गोष्ट ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो तर त्याचा लाईव्ह डेमो आपण घेत असतो. आता लाईव्ह डेमो तुम्हाला या मशीनचा देणार आहे कडव्यावरती. कडबा बघा तुम्ही, एकदम सुरकुटलेला आहे, जो कुठेही हे होत नाही, म्हणजे चिरमटलेला कडबा आहे. आणि याच्यावरती आपण आता याचा डेमो घेणार आहे. मित्रांनो, ही कुट्टी मशीनची किंमत आहे फक्त आणि फक्त तीस हजार रुपये. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून शेतकरी आपल्या बदनापूरच्या शाखेला संपर्क करा आणि ही भाग्यवान कुट्टी मशीन यांनी दुकानदाराचं भाग्य बदललेलं आहे आणि नक्कीच शेतकऱ्याचं भाग्य बदलेल. चाऱ्यामध्ये बचत होती आणि आपल्याला जनावरांसाठी चांगला कुट्टी यामध्ये काढली जाते. तर लवकरात लवकर यायचं कुठे आहे बदनापूरच्या शाखेवरती. आता आपण डेमो घेणार आहे कुट्टी मशीन मध्ये. इकडून एक. हे बघा, इथं रिव्हर्स फॉरवर्डचा गेअर दिलेला आहे. या गेअरच्या सहाय्याने मशीन रिव्हर्स सुद्धा तुम्ही करू शकता. समोरून टाका आता. शेतकरी मित्रांनो बघा, एकदम चांगल्या प्रकारे यांनी कुट्टी केलेली आहे कडब्याची आणि अशीच कुट्टी करण्यासाठी सर्व प्रकारच्या म- चाऱ्याची कुट्टी करतं. लवकरात लवकर बदनापूरच्या शाखेवरती यायचंय. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणत असतो, आज पडल्या तिथं पावसाच्या सरी, नका बसू घरी, या लवकर आमच्या अवनी ऍग्रो बदनापूरवरी. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. स्क्रीनवरती नंबर देतो, मशीन बुक करा, लवकरात लवकर या, संपर्क करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.